Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
जागृती फाउंडेशन आणि वडाळे तलाव संगीत ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. जागृती फाउंडेशन आणि वडाळे तलाव संगीत ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने नंदनवन कॉम्प्लेक्सच्या समोरील जागेत वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी जागृती फाउंडेशनचे अध्यक्ष निलेश सोनावणे आणि जागृती फाउंडेशन विविध क्षेत्रात काम करीत असणाऱ्या सामाजिक कामाची माहिती यावेळी सांगण्यात आली. या वृक्षारोपण कार्यक्रमास गो ग्रीन नर्सरी यांनी देखील सहकार्य केले. यावेळी सुहासिनी केकाणे, संतोष जितेकर, सेक्रेटरी अरिन सोनावणे, पनवेल तालुका युवा अध्यक्ष जश राठी, युवा सेक्रेटरी समीर शेलार, तळोजा विभागीय अध्यक्ष कल्पेश कांबळे, उपाध्यक्ष संदेश पाटील, सोमटणे विभागीय अध्यक्ष मयूर गायकवाड, वडाळे वडाळे तलाव संगीत ग्रुपचे चंद्रकांत मंजुळे, माजी नगरसेविका नीता माळी, पत्रकार शंकर वायदंडे, अण्णासाहेब आहेर आदी मान्यवर उपस्थित होते.
आज आम्ही व वडाळे संगीत परिवार, आमचा जो कराओके चालतो संध्याकाळचा रोज, त्यांचा आमचा जो ग्रुप आहे त्याच्यातर्फे आणि जागृती फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही हा प्रोग्राम राबव राबवला आहे. आणि हा राबव म्हणजे हा पहिला प्रोग्राम यांनी निलेशजींनी आम्हाला पुढाकार दिला की बाबा तुमच्या ग्रुपतर्फे हा प्रोग्राम व्हावा असं माहिती त्यांची इच्छा होती, म्हणून आम्ही आज त्यांच्या बरोबर आहोत आणि ह्याच्या पुढेही राहू. जेव्हा त्यांनी आम्हाला हाक मारली तेव्हा आम्ही त्यांच्या बरोबरीने काम करायला तयार आहोत. पण पत्रकार निलेश म्हणून एक बेस्ट समाजसेवक आहेत ते आणि असंच त्यांनी काम पुढे करत राहावं हीच आमची सदी सगळ्या वडाळा ग्रुपतर्फे ही सदिच्छा.
संगीत वडाला ग्रुप आणि जागृती फाउंडेशन यांनी खूप छान संकल्पना केलेली आहे आणि ते झाडं लावण्याचं आम्ही काम आज इथे नंदनवन कॉम्प्लेक्ससमोर पूर्ण कर करत आहोत आणि याच्या पुढे पण आम्ही त्यांच्याबरोबर जॉईंट राहू असे आम्ही ग्वाही देतो आणि खूप छान कार्यक्रम झालेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी डॉक्टर कांचन माळवी, मी संगीत वडाळे तलाव ग्रुपची एक मेंबर आहे आणि आमचेही असं असोसिएशनचे कार्यक्रम होत असतात. आणि आताही हा आपल्या जागृती फाउंडेशनतर्फे आम्हाला संधी मिळाली वृक्षारोपणाची, त्यामुळे हे पर्यावरणासाठी खूप ऑक् जरुरी आहे. त्यामुळे आपल्याला पुढचं भविष्य काळामध्ये सगळं ऑक्सिजन आपल्या त्याच्यावरच आपण असतो, त्यामुळे प्रत्येकाने झाडं लावायची आणि झाडं लावल्यानंतर सोडून नाही द्यायचं, त्याला पाणी घालायचं, ती वाढतात का जगतात का त्याच्यानंतर पण लक्ष देणे जरुरी आहे असं मला वाटतं. त्यामुळे सगळ्यांना thank you. सगळेजण जे सहभागी आहेत आपले वडाळे परिवार आणि जागृती फाउंडेशन, निलेश sir, madam, Nita madam, सगळे जितेकर सर, मंजुळे काका, सगळ्यांचे मी पण आभारी आहे. Thank you.
Jagruti foundation आणि वडाळे तलाव संगीत ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित जितेकर दादा असतील, माजी नगरसेविका नीता माळी आहेत, सुहासिनी केकाणे मॅडम, डॉक्टर कांचन मॅडम आणि सगळे वडाळे तलाव संगीत ग्रुपचे पदाधिकारी, जागृती फाउंडेशनचे यूथचे राष्ट्रीय अध्यक्ष हरीन सोनावणे, परत जश शहा, त्यानंतर तळोजा विभागीय अध्यक्ष आमचे कल्पेश कांबळे, उपाध्यक्ष संदेश पाटील, पत्रकार शंकर वायदंडे, अण्णासाहेब आहेर आणि उपस्थित सर्व दोन्ही संस्थांचे पदाधिकारी सदस्य यांचे मी आपले मंजुळे साहेब यांचे सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. आपण आपला अमूल्य वेळ देऊन आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि आजचा वृक्षारोपणाचा कार्यक्रम आपण यशस्वीरित्या केला आहे. जागृती फाउंडेशनच्या माध्यमातून दरवर्षी शेकडो झाडं लावण्याचा आम्ही संकल्प करतो. आतापर्यंत साडेचार ते पाच हजार झाडांचा आम्ही संकल्प पूर्ण केला आहे. आमचा टप्पा हा आम्ही एक लाखाचा ठेवलेला आहे, पण तो काही वर्षामध्ये तो नक्कीच आम्ही पूर्ण करू असं आमच्या <clears throat> संस्थेचं उद्दिष्ट असून आत्तापर्यंत साडेचार हजार झाडे ही खेडोपाड्यात, गावोगावी, रस्त्यामध्ये जिथे मिळेल जागा, जिथे ठिकाण ज्या ठिकाणी पर्यावरणाची खूप बिकट परिस्थिती आहे अशा ठिकाणी लावण्याचा आम्ही सातत्याने प्रयत्न करत असतो. संस्थेच्या माध्यमातून गरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय शि साहित्य वाटप असू दे, आरोग्य शिबिर असू दे, मोफत नेत्रचिकित्सा शिबिर आणि आत्तापर्यंत आम्ही जवळपास बाराशे आदिवासी बांधवांना मोफत मोतीबिंदू नेत्र नेत्र शिबिर त्यांचं ऑपरेशन केलेलं आहे, मोफत संस्थेच्या माध्यमातून केलेलं आहे. अपुरी जागा असल्याने आत्ता आम्ही या ठिकाणी सध्या तरी एक वीस झाडं लावलेली आहेत. त्याच्यानंतर आमचं विहीगर म्हणून क्षेत्र आहे, त्याच्यानंतर वाकडी आणि त्याच्यानंतर डुंगरे, तुर्भे जे काय पनवेल महानगरपालिकेच्या क्षेत्रात भाग आहे, असं आम्ही दर रविवारी एक शेड्यूल केलेला आहे आणि पावसाळ्यामध्ये आम्ही हे सगळे झाडं लावण्याचा कार्यक्रम असतो तो आम्ही पूर्ण करणार पुढच्या टप्प्यात.
जागृती फाउंडेशन आणि वड वडाळा संगीत ग्रुप यांच्यामार्फत आम्ही जो वृक्षारोपण केलेला आहे, वीस कमीत कमी वीस झाडं लावलेली आहेत. आम्ही आमचा ग्रुप पहिल्यांदाच सहभागी झालेला आहे आणि याच्या पुढे पनवेल तालुक्यातच नाही तर आम्ही उरण तालुका पण आम्ही त्याच्या तिकडे पण आम्ही वृक्षारोपण करू अशी तुम्हाला ग्वाही देतो आणि तुमच्या तुमच्या ब बरोबर आम्हाला काम करायला बरं वाटेल. मी तुमचं म्हणजे सर्वांचं धन्यवाद देतो की तुम्ही आम्हाला चान्स दिलात.
त्या वृक्षारोपणासाठी या जागृती फाउंडेशन आणि वडाळा ग्रुप यांनी हिरिरीने भाग घेऊन आणि तो कार्यक्रम यशस्वी केला, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. पुढे भविष्यात आम्ही त्यांच्यासोबत राहणार आहोत.